इंद्रजित जंब पर, वाघ वसु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है।
सर्व इतर सर्व मान्यवर ग्रामस्थ यांचं मी आपल्या विद्यालयातर्फे प्रथम स्वागत करतो. Claps go. Parade जातात, परंतु आपला जो गाव आहे हा अतिशय भाग्यवान आहे, कारण या देशासाठी लढणाऱ्या शूरवीरांना सुरुवात करतोय. सर्व पाहुण्यांचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन करतो आणि या
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल तव शुभ आशीष मागे गाहे। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा। महाराष्ट्र माझा गर्जा माझ्या काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्ली महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आपण त्यांचं स्वागत करूया. विद्यार्थी जो आहे ओंकार जवक याला 3000 रुपयाचा चेक देऊ. ज्यांच्या तोंडून कधीही वाईट शब्द कोणासाठी आला नाही, विद्यार्थ्यांना छडी मारल्यानंतर स्वतःच्या डोळ्यामध्ये पाणी येणार असं संवेदनशील व्यक्तिमत्व माननीय विलासरावजी टोनगे सर.
यादव यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ए ग्रेडने उत्तीर्ण झालेले होते, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी माननीय राहुलदादा शिंदे मित्र, राहुलदादा शिंदे मित्र परिवार. कला हे ईश्वराचं देणं असतं असं म्हटलं जातं आणि अशा या उद्याच्या भविष्यातील कलाकारांना घडवणाऱ्या.
हे पहा, सत्कार या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. अगदी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये हा सत्कार संपन्न होत आहे. सुरेश सर यांनी केलेला आहे. अगदी यांचंही अगदी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी आभार मानूया, अभिनंदन करूया. जोरदार टाळ्या झाल्या.